पूर्वी प्रेम कृपा दयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठे झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती.
स्वामी मात्रे मान
जय देव जय. रत्न खचित बरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशरा, हिरे मुकुट शोभत बरा, पुरे जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान जय देव जय. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ तोंड वक्र तुंड नैना, दास रामाचा वाटपाय सतना, संकष्टी पावावे निर्भावी रक्षा, सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान स्वामन मात्रे मान कामना पूर्ती. गोपिका वल्लभ जानकी नायक रामचंद्र भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. गणपती बाप्पा मंगलमूर्ती एक दोन तीन चार.
मोरया. मोरया. गणपतीचा जय जयकार.
गणपती बाप्पा पुढल्या वर्षी
मोरया.
लवकर या.
प्रसाद ठेवा रे.
अर्धा लाडू फुटला.
गणपती बाप्पा बुडला.
एक दोन तीन चार.
गणपतीचा जय जयकार.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती
मोरया. मोरया.
हा, झालं का? ठेवलं का? धरा.
मोरया. हा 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 हा.
खरं आहे ना मग काही सगळ्यांनी उभं राहून केलंच नाही.
गणपती बाप्पा मोरया. ए, थांब, फोटो काढ, फोटो काढ.